Good morning everyone, welcome back to our channel world flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काल रात्री आम्ही मूवी बघितला, त्यामुळे आम्हाला झोपायला थोडा वेळ झाला. तरीसुद्धा आम्ही सकाळी दोघंजणं उठलेलो आहे. अ, झियानासुद्धा उठलेली होती, तिने दूध पिलं आणि ती परत झोपली. चला तर दीपाली, आता तू तर मला माहिती आहे ज्यूस बनवत आहे, <laughs> जो आमचा डेली रुटीन असतो. पण त्या व्यतिरिक्त आजचा ब्रेकफास्ट काय आहे?
सँडविच बनवते मी, तुझे फेवरेट.
तेच म्हटलं, मला ब्रेडचं पॅकेट दिसत आहे कालपासनं. चला तर आज ब्रेकफास्टमध्ये सँडविच आहे आणि त्याची रेसिपी शेअर करूच आम्ही. व्हेरी सिम्पल आणि इझी आहे, पण दीपालीची जी टेक्निक आहे ती खूपच सुंदर आहे. सुंदर ज्यूस दीपालीने बनवलेला आहे, जो मला रोज सकाळी मिळतो. याच्यापासूनच माझा दिवस सुरुवात होतो आणि नंतर मग ब्रेकफास्ट आणि मग त्याच्यानंतर मग लंच. तर अशी आमची सकाळचं रुटीन असतं ओव्हरऑल.
कपडा ठेवला होता.
हां,
हो, मला तेच मी तेच विचारत आहे की इथे कापड होतं म्हणजे काय वाळायला होतं मला नाही माहिती एक्झॅक्टली.
चिमटा नव्हता
चिमटे तर सगळेच लावले, फक्त जीन्सला नव्हता लावता. बा जीन्स बरोबर आहे, पा याला चिमटा आहे, याला चिमटा आहे.
काहीतरी, तिला वाटत आहे की खाली पडलेलं आहे, बट खाली असतं दीपाली, पडलं असतं तर.
सो इथे मी छोटासा एक कांदा आणि आता एक छोटासा टोमॅटो घेतलाय आणि हे बारीक दिशेचे काप करून घ्यायचे. तुम्हाला ज्या भाज्या वाटतात तुम्ही ते टाकू शकता, तुम्ही कॉर्न पण टाकू शकता यात. आता माझ्याकडे सध्या कॉर्न अवेलेबल नाही आहे. आणि काकडी पण मी याला बारीक कापून घेईल, जेणेकरून हे जेव्हा आपण ते मिक्स करू त्याच्यामध्ये ते सगळं एकत्र मिक्स होईल. तसे कांदा घेतलेला आहे आणि टोमॅटो घेतला आहे, त्याचे बारीक काप करून घेतले आणि इथे मी याला ट्रान्सफर करून घेईल. याच्यात मी टाकेल ऑरि ऑरिगॅनो, मग मी याच्यात टाकेल चिली फ्लेक्स आणि गेम चेंजर हा आहे pizza topping all in one, हे टाकायचं यात.
आणि याच्यात टाकायचं salt according to your taste. इथे मी घेते अमूल चीज पण टाकू शकता, पण मी यातच टाकून देते थोडंसं. वरून पण टाकते आणि असं पण टाकते, याला ग्रेट करून टाकते. आता मी यात काकडी आणि शिमला मिरची ॲड केलेली आहे, म्हणून मग मी थोडंसं चिली फ्लेक्स परत टाकते आता, आणि थोडंसं ऑरिगॅनो, जेणेकरून ते कमी नको व्हायला म्हणून. कोणी कोणी याचे कॉर्नर्स पण काढतात, तुम्ही काढू शकता, पण आमच्याकडे आम्ही खातो. सो
आणि इथे मी हल्दीरामचे ब्राऊन ब्रेड घेतलेले आहे.
इथे मी एका साईडला सॉस लावून घेईल, टोमॅटो केचप. छान असं स्प्रेड करून घ्यायचं. तुम्ही मायोनीज पण लावू शकता एका साईडने. आता पण मी इथे थोडंसं हे लावेल, रेड चिली सॉस आहे माझ्याकडे, तर मी ते लावेल थोडंसं, जास्त नाही,
हम्म.
बघशील जास्त नाही, because जास्त मग ते तिखट होऊन जाईल. आणि हे पण थोडंसं स्प्रेड करून द्यायचं. आणि इथे मी आता याची स्टफिंग घेते. आता मी इथे परत चीज ग्रेट करून घेईल. आणि आता हे याला असं बंद करून घ्यायचं. आणि आता जियाना उठली आहे. इथे मी प्री हीटला तवा ठेवलेला आहे, तुम्ही टो याच्यामध्ये पण करू शकता, सँडविच मेकरमध्ये, पण आम्हा दोघांचंच असल्यामुळे मी काय एवढं.
आणि तुपाच्या जागेवर अजून काही वेगळं ऑप्शन?
हां, तेल तेल पण टाकू शकता, ऑलिव्ह ऑइल टाकू शकता, it's completely optional, तुम्ही काहीही टाकू शकता, पण आम्ही तुपातच करतो. सो इथे आपले सँडविचेस रेडी आहेत. घेते मी खाऊन ना कापून, आणि याला मधून छान कापून घ्यायचे.
अमेझिंग.
हे विहिका आलेली आहे आणि ह्या आता दिवसभर झोपल्या होत्या.
ये ना.
जियाना तू कुठे चालला? आणि ही बघा कशी पळवते प्रणवला.
हा, गोल नाही, गोल नाही.
गोल नाही फिरायचं.
इव्हिनिंग एव्हरीवन, इव्हिनिंगचे पाच वाजलेले आहेत आणि आम्ही आता ग्रोसरीज घ्यायला जातोय बाहेर, कारण आम्ही तुम्हाला जसं माहिती आहे आम्ही फिरायला सुद्धा जातोय बाहेर, तर त्यासाठी आम्हाला काही आवश्यक वस्तू रिक्वायर्ड आहे, तर त्यासुद्धा तर बघू आम्ही काय काय तिथनं घेतोय, तुम्हाला या व्लॉगमध्ये माहीत पडेलच. सॉरी, <laughs> तयारी चालू आहे. Like a good girl Vika आज फर्स्ट प्राईज मिळालेला आहे तिला. कुठली कॉम्पिटिशन होती विका? Fancy dress. बर,
थांब, डोळे बंद कर, डोळे बंद कर.
तिच्या चुट्या बघा, मला आज खूप आवडत त्याच्या बघ. वा, मला शिकायचं आहे ह्या नक्की. मी कमिंग ब्लॉग्समध्ये मी चुट्या बांधताना तुम्हाला दिसेल फॉर शुअर. मी कसं ओरडायचं नाही बाळा.
चला, तर आता आम्ही सगळ्यात आधी विकाला ड्रॉप करायला जाऊ तिच्या तिच्या घरी रोशताईकडे आणि मग आम्ही पुढचे कामं करू. येस, तुला नाही म्हणते बघा, ही नाही म्हणते. नाही जायचं घरी, नाही जायचं का बरं? का बरं तुला मम्मा डॅडीकडे नाही जायचं? ते भंडाऱ्याला जाते ना. घे तू पण घे, दोघी पण घे.
विका आणि जियाना मागे बसलेले आहे दोघी जणी.
आणि ह्या माझ्या ब्युटिफुल प्रिन्सेस बघा. हो, सो आम्ही एस मार्टमध्ये आलेलो आहो. खूप काही आलंय रे.
गिफ्ट आता हे दिवाळी आहे, नवरात्र, नवरात्र, दशेरा.
हां, आतापासून त्याचं नवरात्राचं. हां,
चला,
मखाण्याचं पॅकेट काढ नाही.
Feet of height.
To fifty grams आहेत. हे नाही, याच्यापेक्षा छोटं पाहिजे आपल्याला.
सामान वाढलं त्यामुळे आम्ही ट्रॉली घेतलेली आहे आता. चला, फेवरेट आहे हिचं डिपार्टमेंट आहे, <laughs> bottles and all tiffins and everything, plastic ware सगळं.
क्रॉकरी रे.
हो, क्रॉकरी जे काही आहे.
अशी घ्यायची आता.
नाही कपड्याला नाही का आपल्या नवीन घरी घेऊ आता.
खूप काही घ्यायचं आहे बेबी, घेऊ आपण नक्की.
मग हे पडते, ती जी बॉटल आहे ना तिला ती तहान पडते, तिला पाणी भरून भरून सतत द्यावं लागतं. ती लास्ट टाइम पण आम्ही बघितली होती. आज या ना
कुठे चालायचं? कुठे? चला मम्मा.
जाऊ दे आता सध्या चालतं. ऑलमोस्ट सामान घेऊन झालेलं आहे आणि इथे जियाना मग
जियानाने बघा काय केलेलं.
<laughs> तू आता फादर आहे. सुरू आहे आणि प्रणव पार्किंगची स्लिप घ्यायला कारमध्ये गेलेला आहे. इकडनं टाकावं लागेल.
हा, तर आमचं ग्रोसरीज आणि जे रिक्वायर्ड सामान आहे टूरसाठी ते घेऊन झालेलं आहे. एक दोन गोष्टी बाकी आहे ज्या आम्हाला स्मॉल क्वांटिटीमध्ये रिक्वायर्ड होत्या, तर ते आम्ही छोट्या स्टोअरमध्ये मधून बघून घेऊ. बट एक डझन अंडे बांधून ठेवले. तर इथे आम्ही डिस्पोजल्स घ्यायला आलेलो आहे काकांकडे. होलसेल रेटमध्ये तुम्हाला डिस्पोजल इथे मिळून जाईल.
अरे
<laughs> डिस्पोजल्स पाहिजे होते.
अरे बिट्टू, आमच्याकडे अशीच बिट्टू आली आता छोटीशी, आठ दिवस झाले आज.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन्स आजोबा बनल्याबद्दल.
हा, धन्यवाद धन्यवाद.
<laughs>
आजोबा झाला.
मुलगी झाली?
हा, मुलगी नातीन झाली.
अरे वा.
अरे वा, मुलींचं प्रमाण जास्त आहे पण म्हणजे हा <laughs>
हा, हा, नाही, मुली तर जास्तच पाहिजे.
हो बाळा, नाही बस.
ठीक आहे, काही नाही, सगळं मजेत.
काय म्हणता आणखी?
ठीक आहे, हा देऊन द्या.
एक एक
किती?
किती पाहिजे?
पॅकेट.
एक किती?
डिस्पोजल घेऊन झालेले आहेत. मी अंड्याचा ऑर्डर खाली दिलेला आहे, ते काका ओळखीचे आहेत. तिथे पण तुम्हाला होलसेल रेटमध्ये अंडी मिळून जाते. हे बेसा स्क्वेअरला लोकेटेड आहे. किती झाले?
एक तारखेला आहे ना इथं.
सो आमच्या गाडीचे वायपर खराब झालेले आहे, त्याच्यामुळे गाडीचा काच पण खराब होऊ शकतो, म्हणून मग आम्ही आता इथे गाडीची वायपर चेंज करायला आलो आहोत.